ब्रिटिश राजवटीत खारी, कळवा, बेलापूर पट्टीतील सर्वाधिक लोकसंख्या असलेले सातपाकी गाव अशी Ghansoli गावाची ओळख होती. या गावाची ओळख तेथील ग्रामसंस्कृती, चालीरीती, धार्मिक रूढी परंपरा आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या आदर्श गावाच्या माध्यमातून होते. गावकीच्या हनुमान मंदिरात रात्रंदिवस चोवीस तास अखंड हरिनाम सप्ताहाचा गजर होणार आहे. सलग एकशे चोवीस वर्षांपासून आज तागायत अखंडितपणे सुरू आहे. रविवारपासून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. ब्रिटिशांच्या राजवटीत एकोणीसशे दोन ते एकोणीसशे सहा मध्ये Ghansoli गावातील शनिवार कमल्या पाटील यांच्या राहत्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अध्याय वाचन अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. सध्या या घराण्यातील पाचवी पिढी अध्याय वाचन सप्ताह साजरा करीत असल्याची माहिती शनिवार पाटील यांचे वारसदार आगरी कवी भानुदास सावळाराम पाटील यांनी दिली. त्यानंतर एकोणीसशे सहा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत गावच्या मध्यभागी असलेल्या हनुमान मंदिरात हरिनाम सप्ताह श्री देवस्थान संस्था Ghansoli गावकीच्या वतीने आजही सुरू आहे. धार्मिक सोहळ्यासाठी अध्यक्ष सीताराम मडवी, उपाध्यक्ष ए के पाटील, सुनील रानकर, सचिव मंगेश म्हात्रे यांच्यासह गावकीचे आजी माजी पदाधिकारी मेहनत घेत आहेत. प्रत्येक आळीत भजनाची बारी. रविवारी सकाळी हनुमान मंदिरात पूजन आणि आरती झाल्यानंतर भजनी मंडळींकडून मृदुंगाच्या पूजनाने मृदुंगावर पहिली थाप पडताच हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. कोलाळी नंतर कोळ्याची आळी, म्हात्रे आळी, चिंचाळी, नवघर आळी आणि पाटील आळी असा प्रत्येक आळीतील भजन मंडळीकडून दोन तासांची भजनवारी सादर केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश पाटील, मी चोवीस तास, नवी मुंबई.
कृष्णा शनिवार पाटील कृष्णा शनिवार पाटील यांच्या घरी व्हायचा अगोदर हा सप्ताह. आणि त्यावेळेला असंच या बाऱ्या व्हायच्या, भजनाच्या बाऱ्या व्हायच्या दररोज भजन आम्ही ते आम्ही करायचो. आमच्या अडीच लोक करायचे भजन त्यावेळेला, म्हणजे गावात संबंध नव्हता. आम्ही ते भजन करायचो. आणि एकच काय झालं, आम्हाला आम्हाला थोडं एक प्रसंग आला, सुतक आलं, त्याच्यामुळे आम्ही ते ते मंदिरामध्ये भजन करू शकलो नाही ना. म्हणून आम्ही गाव गावाला सांगितलं, गावकीला सांगितलं की तुम्ही करा. मग गावातल्या लोकांना त्यावेळेला असं ना, गावात लोकांना, वारकरी लोकांना त्यांना सांगितलं तुम्ही करा आमच्या इथे, तर आम्हाला आम्ही त्या मंदिरात जाऊ शकत नाही वगैरे. तर त्या लोकांनी मग सुरुवात केली. नंतर आम्हाला जेव्हा ते आम्ही गाऊ लागलो तेव्हा त्यांना सांगितलं आता आम्ही आम्ही मध्ये पडलोच ना, तर आता संपूर्ण गावाचा सप्ताह चालू करूया आपण, आणि ते इथे नको, आपण मारुती मंदिरामध्ये करूया. मग तेव्हापासून मारुती मंदिरामध्ये हा सप्ताह चालू झाला. तर आता एकशे सहा सहा एकोणीस सहा सालापासून जवळजवळ एकशे एकोणीस वर्ष झाली इथे हा सप्ताह चालू आहे. रात्रंदिवस सप्ताह चालू आहे. प्रत्येक आळीला दोन दोन तास दिलेले जातात आणि प्रत्येक आळी आपल्या आपल्या प्रमाणे इथे सहभागी होतात, भजन करतात. असं शेवटच्या दिवशी कृष्णजन्म होतो, इथं कृष्णजन्माचा उत्सव होतो. कृष्णजन्मानंतर मग दहीहंडी वगैरे असं. ते यावर्षी आमच्या कवळाच्या दहीहंडीचा म्हणजे यावर्षी आहे. तर अशा रीतीने एक जी परंपरा आहे जी सुरुवातीपासून लोक आमच्या परंपरा आलेली ती परंपरा आमच्या या तरुण लोकांसह चालू ठेवलेली आहे आणि ते बहुसंख्येने तुम्ही बघित बघता इथे इथे आमच्या ब- या बारीला लोक किती आहे, मुलं किती आहे, सगळी तरुण आहेत. ज्यावेळेला हा तरुण जाऊ त्यांचा जन्म पण नव्हता, बरोबर की नाही? आमचा कोणाचा जन्म नव्हता, एकशे जवळ एकवीस सहा साली जन्म, म्हणजे एकशे एकोणीस वर्ष झाली या गोष्टीला. आता अशा वेळात तरी पण ही परंपरा वाढत चालली आहे, आम्ही कमी नाही करून ठेवली. कारण ही आमची एक आमच्या या धर्माच्या दृष्टिकोनात एक मोठी परंपरा आहे आणि परंपरा जिवंत राहिल्या पाहिजे, चालू राहिल्या पाहिजे. आणि ती आता ती जर आमची कमी झाली असते तर आम्ही समजलो असतो की याच्या पुढचं कमी होईल, कमी होत नाही. आमच्यामध्ये लोकांचा भरणा वाढतच आहे, लोकांचा उत्साह, लोकांचा सहभाग वाढत आहे. त्याच्यामुळे हे Ghansoli गावाच्या दृष्टिकोनात एक भाग्याची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे.
एकशे चोवीस वर्ष झालेले आहेत आणि या गावात ज्या सहा आले आहेत त्या मुख्य आहेत आणि इतर उप आले आहेत, रांकर आली आहे, टेटर आली आहे, म्हात्रे कुटुंब आहे आणि बौद्धवाडी यांचा पण या कार्यक्रमाला सहभाग जास्त आहे. संपूर्ण गावातील लोक या कार्यक्रमामध्ये.
Ghansoli गावामध्ये हा परंपरेच्या अनुषंगातून या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव आणि हरिनाम सप्ताहाचा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. यावर्षी आमच्या देवस्थान संस्थेचे अध्यक्ष सीताराम मडवी साहेब आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून या गावामध्ये हा उत्सव सुरू होत असताना हरिनाम सप्ताहाची परंपरा ही गेली जवळपास एकशे चोवीस वर्ष या Ghansoli गावामध्ये आमच्या पूर्वजांनी सुरू केली आणि त्या ठिकाणी आमची आता कितवी पिढी असेल, आमच्या नंतरची सुद्धा पिढी ही सातत्याने त्या ठिकाणी ही परंपरा टिकून ठेवण्यासाठी, आपली संस्कृती जपण्यासाठी त्या ठिकाणी श्रम घेतात, कष्ट घेतात. आणि Ghansoli गावाचा एक इतिहास आहे की जसा वारकरी स ऐतिहासिक दृष्टिकोनातून इतिहास आहे, तसा वारकरी संप्रदायातून सुद्धा त्या ठिकाणी इतिहास आहे. आमचे हरचंद्र काका हे सुद्धा वारकरी संप्रदायातले आहेत. संपूर्ण नवी मुंबईची दिंडी त्यांनी त्या ठिकाणी या Ghansoli गावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतात. आणि या Ghansoli गावाला एक फार मोठा भजनांचा परंपरा मिळालेला आहे. आमचे टी एन पाटील साहेब हे त्या ठिकाणी भले पूर्वी राजकारणी होते, परंतु आज त्या ठिकाणी भजनी बुवा म्हणून सुद्धा त्या ठिकाणी कार्यरत आहेत, सेवा करतात आणि गावाच्या परंपरेमध्ये त्या ठिकाणी कार्यरत राहतात आणि त्या ठिकाणी.